नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज सोळा डिसेंबर वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण म्हशीचे बाजारभाव, म्हशीची खरेदी विक्री कशी होते आज आपण बघणार आहोत. तर चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. मित्रांनो, बघू शकता, एक जाफर जातीची जातवान वगैरे एका शेतकऱ्याने घेतली आहे. तुम्ही घेतली नाही? बरं बरं. कशी घेतली?
काय म्हशी आले काय काय गाड्या तीस हजार.
केवढ किंमत किंमत किती आहे? तीस हजार रुपये घेतली. बरं बरं. किती दात आहे?
ही दात आहे.
दात केलेले नाही अजून ना?
नाही नाही, दात नाही.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, वघार तीस हजार रुपये घेतलेले आहे. समोर घ्या ना. चांगल्या क्वालिटीची जाफर जातीची वघार आहे, तीस हजार रुपये घेतलेले आहे. किती वघार आहे तुमच्याकडे?
आता पहिलीचे एक घरी मसाड हा आणखी घ्यायचा.
पहिली अजून घ्यायचं का? बरं, वघार घ्यायचं का म्हशी?
हो, एक मसाड घ्यायची.
बरं बरं बरं. चांगली बसली एक तीस हजार रुपयाला.
हा.
ठीक आहे. काय नाव काय आपलं?
लवण लक्ष्मण राठोड, आंबेवाडी, तालुका जिल्हा जालना.
गाव? ठीक आहे ठीक आहे, चालेल. ठीक आहे ठीक आहे. चांगली वगैरे घेतली तुम्ही तीस हजार रुपये. तर मित्रांनो, जालना या म्हैस बाजारामध्ये एका शेतकऱ्याने म्हैस खरेदी केली आहे. मुरा जातीची म्हैस आहे. बघू शकता, एक दोन ते चार दिवस झाले वेलेली म्हैस आहे. पिल्लो आहे म्हशीचं. तर त्यांना आपण एक किंमत विचारणार आहोत. राम राम. काय नाव आपलं?
रोहिदास नाथा खाडे, कोळवाडी, तालुका जिल्हा जालना.
गाव? कोळवडे, ठीक आहे ठीक आहे. तर म्हैस कशी घेतली आता?
ही एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार आहे.
हा, बारा
दुधाची गॅरंटी किती आहे? बारा लिटरची गॅरंटी देईल का? बारा लिटर तुमचा अंदाज?
देईल ना, देईल.
ठीक आहे ठीक आहे. किती म्हशी आहेत आता घरी?
पहिल्या तीन चार आहे.
तीन चार म्हशी आहेत का? बरं, मुराला कसा फॅट चांगला असतो का?
हो, सात आठचा भेटतो, आठ नऊ.
डेअरी टाकता? ठीक आहे ठीक आहे. एक लाख पंधरा हजाराला घेतले. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख पंधरा हजार रुपये घेतलेली म्हैस आहे. बारा लिटरची गॅरंटी आहे. तर बघू शकता मित्रांनो, जालना म्हैस बाजारात ही म्हैस विक्री खरेदी केली आहे शेतकऱ्याने. दुधाची म्हैस आहे. एक दोन दिवसाची वेलेली म्हैस आहे. बघू शकता पिल्लू, एक लहान पिल्लू आहे तिला. तुम्ही घेतली का? काय नाव आपलं?
राजू मोरे, राजू मोरे, रामनगर.
गाव? गाव रामनगरचे तुम्ही?
रामनगर.
बरं बरं. व्या व्यापाऱ्याकडून घेतली का शेतकऱ्याकडून म्हैस?
व्यापारी कोण?
व्यापाऱ्याकडून घेतली. कशी घेतली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपयाला. व्यापाऱ्याने किती सांगितलं सुरुवातीला?
एक लाख वीस हजार सांगितले.
एक लाख वीस हजार. आणि तुम्ही?
आम्ही
सत्तर पंच्याऐंशी बाहेर.
सत्तर पंच्याहत्तर मागितले.
हा.
यावर कसं झाला? पंचावन्न हजार रुपये यावर झाला.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर बघू शकता.
नेट नाही झाला पिळल्यावर पाहिजे पैसे.
बरं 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 म्हणजे गॅरंटीवर दिली.
गॅरंटी.
दुधाची गॅरंटी किती आहे दुधाची?
ती कवळी चाललेली अडीच अडीच तीन तीन ती सध्या.
हां हां बरोबर. हां, सध्या देईन, बरोबर.
या होती ना मग खातो का त्या फोटोला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, फोटो येते होती.
<laughs> बरोबर, खरं आहे, खरं आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये घेतलेली वगैरे आहे, चांगल्या क्वालिटीची आहे.
वर घे ना.
घ्या घ्या, आतमध्ये घ्या.
अरे वगैरे घे ना ती. नेली एक होते सर याची.
वागर घ्या आधी, वागर बरोबर येते.
वगैरे घ्या समोर, मग किती बरोबर
आता वाज घेईन ते आता
आता जाते बरोबर.
असं असतं ते.
बघा बरं, वगैरेमुळे लगेच गेले आतमध्ये.
मग आज जाते ना ते. दोघं जण संघ आले ना, आवाज.
मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारात शेतकऱ्यांनी ही म्हैस घेतली आहे. जनलेली म्हैस आहे, एक दोन ते चार दिवसाची म्हैस जनलेली आहे, बघू शकता. त्यांना आपण एक किंमत विचारणार आहोत. तुम्ही घेतली का?
हो.
काय नाव आपलं?
विष्णू जगताप.
गाव?
ढगी.
ढगे, जालना जिल्ह्यात ना?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर किती किती दिवसाची वेलेली असेल ही?
पाच दिवसाची वेलेली आहे.
हां.
सहा दात वगारे.
सात वगैरे.
हो.
हां, कशी घेतली आता ही?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार घेतली. दूध किती देईल बरे?
दूध, अं, सध्या चालू आहे तिला दहा.
दहाची गॅरंटीवर घेतली का?
हो.
एक लाख वीस हजार घेतली. ठीक आहे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये म्हणता येते. दहा लिटरची म्हैस आहे.
पाच कुठून टाकावं राव आता इथं.
पण मित्रांनो, एक लाख वीस हजारची म्हैस नसेल, एक आपण हे अंदाज लावू शकता, कारण की आपण बरेच व्हिडिओ दुधाच्या म्हशीचे बघितलेले आहेत. एक आपल्याला अंदाज यावा म्हणून आपण व्हिडिओ टाकत असतो.